नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा दिवस आहे चौथा आणि आज आपण चाललो आहे मावशीच्या घरी. मोर्डे गावाचे गावकर श्री संतोष ढवळ म्हणजेच माझे काका, तर त्यांच्या घरी आज आपण बाप्पाच्या दर्शनासाठी चाललो आहे. आणि काकाने आपल्याला स्पेशल गाडी पाठवली घ्यायला. त्यांची गाडी आहे फोर व्हीलर एर्टिगा आणि घरभरणीच्या टायमिंगला ते घेऊन आले होते. नुकतीच मुंबईवरून ते घेऊन आले होते आणि इकडे आपण सुद्धा पूजा वगैरे केली होती. तर तो व्हिडिओसुद्धा जाऊन नक्कीच बघा. तर आपल्याला आता घ्यायला येतोय पांड्या, म्हणजे त्यांचा मोठा चिरंजीव आणि हेवी ड्रायव्हर आहेत, ऑलराऊंडर, टेम्पो पण चालवतात, फोर व्हीलर, सर्व सर्व टोटल गाड्या जेवढ्या पण असतील तेवढ्या. तर ते आपल्याला घ्यायला येतात आणि आपण त्यांच्यासोबत जाणार आहोत मोरड्यामध्ये. तर चला आता तो येतोय. मित्रांनो, तर ही आहे काकांची गाडी आणि आपल्याला घ्यायला आलेत साहेब. नमस्कार आता काय म्हणताय?
नमस्कार. एकदम मजेत, एकदम मजेत.
हां, आज बैलगाड्या शर्यती आहेत यांच्या मोर्डे गावामध्ये आणि आपण दुसऱ्या दिवशी नाचसुद्धा बघायला गेलो होतो. मग आता जाऊन कुठून आलात तुम्ही?
आता देवरुख CNG भरून आलो.
CNG भरून आलात. तर आता चला आपण बसूया इकडे फ्रंटला बसूया एकदम पुढे.
नातं नाही सांगायचं, नातं सांगायचं तर
आणि आता बोललो ना मी, सांगितलं ना आधी, मावशीचा मुलगा.
मग
आणि हो, तिकडे आजी कुठे आहे आमची आजी?
सर्वांना माहिती आहे.
हे बघा, मामाचे सुद्धा आले, मामाचे सुद्धा आले.
आजीला VIP सीटवर दिले जागा.
हा, बऱ्याच दिवसानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि मध्ये बसले ना तर ती आहे आमची तात्यांची मुलगी पुणेकर
इथे थांब थांब थांब, त्या दोन आज्या येतात का बघूया.
दोन कोण?
आणि मातोश्री तिकडे आहेत समोर.
तुषार.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत घाटकरवाडीमध्ये आणि इकडे पप्पांचं मामाचं गाव आहे.
रिवर्स. आणि तुमच्याकडे रोड लय छोटे छोटे भांड्या.
रोड
तुमच्या कारकिर्दी जरा मोठे करून घ्या, गावकर आहे तुम्ही गावाचं.
हो करून घेणार सर्व पद्धतशीर, जरा थांबा.
चला स्टॉप आला तुमचा, उतरा उतरा उतरा.
तिकडे उतरा. हा, चला आम्ही खोजा आम्ही नोक्याचा आहे घ्या घ्यायचा.
आणि ढकल त्यांना सावकाश ढकल.
हो
हा, घराचा दरवाजा नाही,
धाडकन.
घराचा दरवाजा
तर शिमवलाई मम्मी पप्पा
हे घ्यायचा आहे ना
हा ये
चालले पप्पांच्या मामाकडे.
हे.
मामाच्या नेताय का? तिला नेलं होतं संध्याकाळी रोज चालत दिवसपर्यंत.
नको नको नको. हा बा, ही पिशवी आहे तिथं बस शीटवर.
चल पुढे ये.
आधी खाली पहिले उतरा.
हा या पुढे, त्यांना पुढे घ्या, पुढे चालायचं बंदी होईल.
असलं व्हिडिओ थोडी नाही काढायचं. शंभर ओके. हा
समोर मित्रांनो इकडे मोर्डे गावाचे ग्रामदैवत आहे, नाव काय ते?
कंबारा गोबा, कंबारा गोबा प्रसन्न विठ्ठल जुगाई.
हा. आणि इकडे ह्या साईडला इकडे स्कूल आहे, शाळा आहे. आणि आता आपण चाललोय ढवलवाडीत.
स्मशानभूमी दाखव इथे, स्मशानभूमी दाखवलीस.
हा ढवलवाडीत चाललोय आपण. पांडे तुमचं वाद ना
हा हे आमचं भात.
आयुष्य पिकलं काय रे?
काकांचं भात पिकले आता सर्वांनी.
इकडं का नाही लावलं मला?
पांड्यालाच लावलेली आहे, पांड्याची मेहनत आहे ती.
कुठलं यंदा मी काहीच नाही शेतात यंदा टार्गेटच नाही.
काय नाही होय? गाड्या फिरवलेल्या नाही गाड्या.
चट मी सध्या फिरायच्या याच्यावर काय नाही करत. शेती यंदा रेस्ट घेतला मी, करायची नव्हती पण केलं. बोललो ठीक आहे, काय प्रॉब्लेम. तिथं VIP job आहे, सुट्टी नाही तिथं. तिथं सुट्टीला पाणी डोळत पाहिजे. मग <laughs> काम बिम गेला उडत. मुळशी कर मुळशी कर.
वा.
हा जरा साईड द्या, साईड द्या, गाडी आत लावतोय.
तर मित्रांनो हे आहे आपल्या काकांचं घर आणि साहेबांची गाडी बघा, R15 Satyajit Dhawal. Insta ID search मारा.
हा बोल ना. अरे मग इकडे गेलं देवरुखातून भरपूर कुठून नाही कुठून फिरून आलो.
काका नमस्कार.
<laughs> तर मित्रांनो ही आहे काकांची गाडी युनिकॉर्न, त्यासोबत आपल्या पांडूची गाडी आहे R15 आणि ही सोमची गाडी होंडा.
बोलू नको व्हिडिओ करतोय. तुझ्या असेल पण
आणि हे आमचे काका. काका कसे आहात?
मस्त.
मजेत?
हा
काय निवांत. मावशी आमची बघूया कुठे मावशी.
मावशी कुठे आहे शोध आता.
मावशी बघू दे आमची कुठे आहे.
मावशी कुठे ते बघायला आला आधी तू तर व्हिडिओ कर मावशीचा.
जेवण बनवते.
तर मित्रांनो ही आहे आमची मावशी आणि मावशी जेवण बनवते. अरे वा, क्या बात आहे मावशी. बाकी काय मजेत? तुमची मांजरं कुठे आहेत?
सासू आहे दाखवतोय. अरे सासू आली.
<laughs>
चला शिर्डी जाऊया.
चला चला चला. मित्रांनो आता आपण आहोत साखरप्यामध्ये आणि इकडे पांड्याभाईचा आयफोन रिपेअर करायला टाकलाय. आणि मावशीची मुलगी म्हणजे पांड्याची मोठी बहीण तेजू, ती सुद्धा इकडेच काम करते.
शेटला जाऊन विचारा. शेटला उतर उतर.
हा मग मित्रांनो साखरप्यामधून पुन्हा आपण काकांच्या घरी आलोय आणि आता आपण बाप्पांचं दर्शन घेऊया. आणि काका हे पांड्याचे काका. काका कुठे जाता तुम्ही?
सायनला प्रतीक्षा नगर.
सायनला, प्रतीक्षा नगरला. आणि काका आपले रेग्युलर व्हिडिओज बघतात. काका सुद्धा आमच्यासोबत होते आणि सासरवाडीमधून तुम्हाला खेकडे किरव्या आणायला ते गेले होते खास.
हा.
आणि आता किरव्या घेऊन आलोय. तर आता आपण लाडक्या गणराय बाप्पांचं दर्शन घेऊया. शर्यतीसुद्धा आहेत तिकडे, बघूया जाता आला तर जाऊया नक्कीच. आणि पुढे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.
हा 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 साडू माझा काका.
तर मित्रांनो या ठिकाणी उद्या देवाला रूपंसुद्धा लागतं, तर उद्यासुद्धा आपण नक्कीच येण्याचा प्रयत्न करू. आणि हे आहेत काकांचे लाडके गणराय बाप्पा. आणि गेल्या वर्षीसुद्धा मित्रांनो आपण देवाला रूपं उद्या लागेल, म्हणजे आज गौरी येतात आणि उद्या हवं असतात ना, हां, तर उद्या या ठिकाणी आपण नक्कीच येऊ. आणि इकडे आहे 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 नाव सांग तुझं.
पार्वती लक्ष्मण ढवल.
हां, तर आई आपल्याला ओळखते आणि मी सुद्धा आईला ओळखतो. हां, इकडे मम्मीची मावशी शिमोरला आहे. मम्मी आणि पप्पा बसलेत, गप्पा गोष्टी मारतायत. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या गणराय बाप्पांचं दर्शन घ्या. आणि उद्या इकडेच देव लावतात ना असे रांगेत, हां, तर उद्या इकडे देवाला रूपं लावतात. तर देवाला रूपं लावणे म्हणजे नाही होतो ना मी ते गेल्या वर्षी, हां मग तेच ना.
गेल्या वर्षी नाही का बघितलं? हो, होतच ना.
तर उद्या इकडे देवाला रूपं वगैरे लावतात.
कुत्री बांगड्याची माशी.
मला
हे काकांचं मांजर आहे आणि रिक्षाच्या खाली सुद्धा आहे.
मला नजर काढायची सांगतो तरी माझी दिवसेंदिवस काळा होत थांब.
काला होय चाललाय का रे? का का पांड्या का नजर काढायची रे? चाक पडले, चाकाचा धागा बिगा बांध. हा होय, मामाचे बघ काय सांगते. मग मग सो आमच्यापेक्षा पहिला वाटला पाहिजे.
हो बाबा दादा.
बाहेर नाही गेला पाहिजे. आपण फिरला तर चालेल, टाइम गेला तर चालेल. नाही रॅश मुले तर कमी ना, पाणी कमी ना, पाणी पाणी पाऊसच नाही लागला. सकाळी आला होता रे, ते काय पाणी.
या ठिकाणी बैलगाडा स्पर्धा आहेत आणि तुम्ही मैदान बघितलं असेल, या ठिकाणी स्टॉल वगैरे लागलेत. तर आम्ही या ठिकाणी आता मंचुरियन वगैरे खातोय आणि गावठी जोड्या आणि घाटी जोड्या बऱ्याच आल्यात आणि अजून बैलगाडा शर्यत चालून आले. साहेब कधी
वेटिंग लिस्ट आहे.
वेटिंग लिस्टवरती आहेत. मित्रांनो मी आणि पांड्याने नूडल्स घेतलाय आणि बाबूने काकांचा मुलगा तर त्याने मंचुरियन घेतलाय.
माझ्यासोबत फिरलं तर तुला छोटे छोटे क्लिप आहेत ना, भरपूर भेटतील ना.
मित्रांनो आपण बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी आपला YouTuber मित्र भेटलाय. तर YouTuber मित्राची ओळख करून देतो. तर आपल्यासोबत आहे आपला स्वप्नील गोपाळ.
हा,
भावा, तुझ्या YouTube चॅनलचं नाव सांग.
अस्सल संगमेश्वरी.
आणि भाऊ फोटोग्राफर आहे, बेस्ट फोटोग्राफी करतो. त्याचं एक उत्तम उदाहरण सांगतो. मी आपलं मुंबईला जात होतो आणि आपली जी बस आहे देवरुख संगमेश्वर रेल्वे स्टेशन, तर त्या बसमध्ये भावा तुझा म्हणजे अल्बम तू बनवला होता तर तो ओपन केला होता आणि त्यांचं बोलणं चालू होतं आणि मी सहज बोलणं ऐकलं तर त्याने विचारलं कोणी बनवलं आहे, तर ते बोलले की स्वप्नील गोपाळ.
हां. अच्छा.
तर मी पटकन बोललो की माझा मित्र. तर भावाने इतका छान अल्बम बनवला होता आणि भाऊ फोटोग्राफी करतो.
हां.
आता भाऊ बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आलाय. बाकी काय म्हणताय, विशेष काय असेल? आता कुठलं काम कुठलं चालू आहे आता, शूट वगैरे सॉंगचं?
आता नवीन प्रोजेक्ट असतात, अलग-अलग असतात.
हा
आता माझ्याकडे सॉन्गचे शूट आहेत. गणपतीची जे सॉन्ग आपल्याकडे आता बरेच जण बनवतात, तर त्याचं व्हिडिओ शूटिंग, एडिटिंग वगैरे ते सगळं आता आहे, त्याची गडबड सगळी सुरू आहे आता.
हा, मग आता सध्या तुमचे ब्लॉग नाही आहेत?
नाही, डेली व्लॉग करणं ठरवलं होतं की गणपतीत मग करेन, पण वेळच नाही भेटला की बाबा डेली व्लॉग करू, कारण कंटिन्युअसली गणपतीच्या पहिल्या दिवसापासून शूट आणि एडिटच करतोय.
हा, चला भाऊ, छान वाटलं तुला भेटून.
हा वा.
आणि संदेश दादांसोबत सुद्धा खास आहे ना, खास माणूस संदेश दादांचा आहे.
नाही वा, तुझं पण मी चॅनल बघितलंय, तुझे पण ब्लॉग वगैरे बघतो मी कायम.
हा
तुझे पहिली जी देवळांची वगैरे सिरीज चालू केली होतीस ना, हा अगदी तेव्हापासून मी तुझे ब्लॉग बघतो.
हा हा, देवनगरी देव. Thank you, धन्यवाद धन्यवाद.
छान करतोय.
दुपारचं जेवण जेवतोय आणि मावशीने काय काय आपल्याला जेवायला वाढले ते सांगतो. तर ही आहे पनीरची भाजी. ही कसली वाढली भाजी?
चवली बेदाना.
चवलीची आणि बटाटा, लोणचं, श्रीखंड, पुरी, पापड, भात आणि आमटी असेल. तर इकडे पांड्या बसला, इकडे मम्मी पप्पा, त्या आजी आजी बाजूला बसतात, बहिणी बहिणी सख्या, दीपा आणि साक्षी.
जेवायला या. लाईव्ह असं
तर तुम्ही सुद्धा या जेवायला.
मम्मी पप्पांना दाखवलं काय?
मग तिला हे होत नाही.
चला आहे, बाय.
तिची तिकडे पाना पडतात.
चला.
हो हो, सर्व कमी.
हो मित्रांनो, आपण पुन्हा घरी आलोय आणि सॉरी, कारण आपण बैलगाड्या शर्यत बघायला थांबलो नाही आणि फक्त गेलो आणि एक झलक फक्त बघून आलो. आणि तेव्हा बैलगाड्या शर्यती चालूसुद्धा झाल्या नव्हत्या, कारण पांड्याला आहे ना पुन्हा एक भाडं आहे, तर ते आणण्यासाठी त्याला जायचं आहे आणि ते भाडं आणायला तो आता गेला आहे आम्हाला सोडून. आणि त्यानंतर त्याला पुन्हा रात्री सोडायला यायला लेट झाला असता, तर त्यामुळे मी थांबलो नाही. तर आजचा मित्रांनो हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.